जळगाव शहरात जोरदार पाऊस झाला आहे. बजरंग बोगद्यात पाणी साचलं आहे. पाणी साचल्याने नागरिकांची गैरसोय झाली आहे. जळगावमध्ये जोरदार पाऊस झाला आहे, त्यामुळे सखल भागांमध्ये पाणी साचलंय. बजरंग बोगद्यात पाणी साचलेलं पाहायला मिळतंय. वाहन चालकांना या ठिकाणी नागरिकांची गैरसोय होत असताना पाहायला मिळते. बोगद्यात पाणी साचलंय. जोरदार असा पाऊस जळगावमध्ये सुद्धा झालेला पाहायला मिळतोय. वाहन चालकांना या ठिकाणी नाहक त्रास सहन करावा लागतोय. बोगद्यामध्ये पाणी साचलंय. वाहतूक ही वळवण्यात आलेली आहे. जळगावमध्ये जोरदार पाऊस झालाय आणि त्यामुळे सखल भागांमध्ये पाणी साचायला सुरुवात झाली. तर बजरंग बोगद्यात सुद्धा पाणी साचलंय. या ठिकाणाची वाहतूक बंद करण्यात आली. वाहतूक आता पर्यायी मार्गाने वळवण्यात आली आहे. पाणी साचल्याने नागरिकांची गैरसोय झाली आहे. आपले प्रतिनिधी जुगल पाटील आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडले. जुगल, काय अधिकची माहिती?
नीलम, जळगावमध्ये काल रात्रीपासून मुसळधार पाऊस झाला असून जळगाव शहरातील विविध भागांमध्ये पाणी साचलेलं आहे. जळगाव शहरातील गणेश कॉलनी परिसरातील बजरंग बोगदा येथे या ठिकाणी पाणी साचल्यामुळे नागरिकांची तारंबळ उडाली आहे आणि या प्रवासाचा मार्ग या ठिकाणी बंद झालेला आहे. जळगाव शहरातील विविध ठिकाणामध्ये पाणी साचलं असून गेल्या अनेक दिवसापासून दडी मारली होती, मात्र काल मुसळधार पावसाने हजेरी लावली असून शहरात विविध भागांमध्ये पाणी साचलंय. नीलम.
धन्यवाद जुगल, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.